लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी कुर्ता, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये कुर्ता, रेडीमेड शर्ट, पॅन्ट, ब्लेझर, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मदन सीताराम कारंडे यांना माजी नगरसेविका सौ अंजली मदन जाधव व मदन जाधव युवा शक्तीने आपल्या सर्व समर्थकांसह बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके, माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील आणि शिवसेना शहर उपाध्यक्ष अविनाश वासुदेव यांच्या प्रमुख उपस्थितीत जाधव यांनी हा पाठिंबा दर्शविला. यावेळी मदन जाधव यांनी सांगितले की विधानसभा निवडणुकीसाठी आपली भूमिका अद्याप स्पष्ट नव्हती. मात्र मदन कारंडे यांच्या निष्कलंक व्यक्तिमत्वामुळे आणि त्यांच्या प्रभावी कार्यामुळे आपण त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांनी इचलकरंजीतील सुज्ञ मतदारांना आवाहन केले की तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून मदन कारंडे यांना विजयी करावे. मदन जाधव यांच्या पत्नी सौ अंजली जाधव या इचलकरंजी नगर परिषदेच्या माजी नगरसेविका आहेत, ज्यामुळे प्रभाग क्रमांक 28मध्ये जाधव यांचे चांगले प्राबल्य आहे. त्यामुळे हा पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या प्रसंगी प्रशांत करडे, राजू निमनकर, सागर मुळे, प्रणव पाटील, लक्ष्मण पाटील, स्वप्नील सावरतकर, अनिकेत देसाई, सलमान चिंचले आणि 150हून अधिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रचाराला अवघे 5 दिवस उरले असल्याने सर्वच पक्षांनी प्रचाराला वेग दिला आहे. त्यामध्ये मदन सीताराम कारंडे यांची आघाडी स्पष्टपणे दिसत आहे.
परवा दिवशी चाळके साहेबांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं, मदन, आपण चाळके साहेब कारंडे साहेबांचं काम करायचं. मी या भागात लहानपणापासून कबाड कष्ट करून इथपर्यंत आता आलेलो आहे. मला चाळके साहेबांनी मागच्या वेळेला 2016च्या इलेक्शनला मला त्यांच्या पॅनलमधनं मला निवडून आणून आम्हाला एक चांगला मान ह्या भागात दिलेला आहे. आम्हाला त्यांनी नगरसेवक केलेला आहे. पण गेल्या वेळेला आम्ही काय ह्याच्या विचार केला होता, पण आता मदन कारंडे साहेबांचा प्रचार मला चाळके साहेबांनी बोलवून घेऊन समजून सांगून, तसेच माझे मित्र, आमचे बंधुतुल्य उदयसिंग पाटील यांनी आमच्या वाईट वेळेत, पडत्या काळात माझ्या संगट मला खंबीर साथ दिली. तसेच माझे मित्र प्रशांत करडे हे सुद्धा आता मदन कारंडे साहेबांना पाठिंबा द्यायला इथं आलेले आहेत. तसेच खडगेमाळ्यातून लक्ष्मण पाटील यांची जी युवा शक्ती आहे ती सुद्धा पाठिंबा द्यायला आलेले आहेत. राजे तरुण मंडळ, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सागर मोळे हे त्यांचे सर्व कार्यकर्ते भागातले. आता आम्ही मोरेमाळा, दातरमाळा या आमच्या विधानसभेचा आम्ही कारंडे साहेबाला पाठिंबा देत आहे आणि कारंडे साहेबांची चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस, त्या 2 नंबर बटनावर शिक्का मारायचा, त्याला बटन दाबायचं आणि मदन कारंडे साहेबाला निवडून भरपूर मतांनी द्यायचं. एवढीच मी सगळ्या कार्यकर्त्यांना, आमच्या मित्रमंडळींना एवढीच यांच्याकडे अपेक्षा करतो आणि.